नमस्कार, मी मनीषा, manishas kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण खोबऱ्याच्या गूळ घालून वड्या बनवणार आहोत. खोबऱ्याच्या वड्या साखर घालून बनवतात, तर साखर घालून पण बनवता येते आणि गूळ घालून पण, पण मी आज गूळ घालून खोबऱ्याच्या ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहे. तर चला मग खोबऱ्याच्या वड्या बनवण्यास सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घातला आहे. तूप घालून वितळू द्यायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. खवा बनवून घेण्यासाठी आपल्याला मिल्क पावडरचा वापर करायचा आहे. मी खवा बनवून घेत आहे बघा. अर्धी वाटी पाऊण वाटी मिल्क पावडर आहे, त्या दुधात घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. हळूहळू हळू असं त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि हळूहळू मग दूध आटत जाईल आणि याचा आपल्याला खवा तयार होईल. कमी गॅसवरच खवा बनवून घ्यायचा आहे मिल्क पावडरचा बघा. आता दूध पूर्ण आटत आलेलं आहे. एक दोन मिनिटांनी साधारण खवा तयार होतो पटकन. बाजारात मिळतो तोही खवा आपण वापरू शकतो, पण इथं मी मिल्क पावडरचा वापरलेला आहे. इथं गॅसवर कढई ठेवली आहे, नंतर टाकला आहे. त्यामध्ये बघा मी तीन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतला आहे, ते कढईत घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. कमी गॅसवर, कमी ते मीडियम हीटवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याचा कलर डार्क येऊ द्यायचा नाही, हलकासा कलर येऊ द्यायचा आहे बघा. गॅस फुल करायचा नाहीये, परतून घ्यायचा आहे. आता इथे मी दीड वाट्या गूळ घालत आहे, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बघा हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा गूळ आणि खोबरं हे एकजीव झालेले आहेत.
आणि या स्टेजवर आता आपण जो खवा बनवून घेतला होता तो खवा घालायचा आहे. मिक्स करून घेऊ. व्यवस्थित सगळ्या गाठी मोडून मिक्स करून घ्यायचा आहे. एकजीव करून घेऊ. साधारण एक चार पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. फिरवत फिरवत शिजवून घ्यायचं आहे. आता बघा पूर्ण हे एकजीव झालेलं आहे, खवा, खोबरं आणि गूळ. आता हे सेट कसं होलं, आता हे एकजीव झालं आहे तर हे शिजलं कसं आहे हे पाहण्यासाठी थोडंसं मी हातावर घेऊन तिची गोळी बनवून बघत आहे. तर पूर्ण असे काही क्रॅक नाही, काय नाही, हाताला चिटकत नाही, म्हणजे हे आपल्याला बर्फी करण्यासाठी तयार आहे मिश्रण. बघा आता एका ताटाला तूप लावून घेऊ. यामध्ये हे पूर्ण मिश्रण घालायचं आहे गरम गरमच. मिश्रण पूर्ण घातल्यानंतर त्याला एका वाटीला तूप लावून घ्यायचं आहे बुडाला आणि थापून घ्यायचं आहे. सेट करून घेऊ. पूर्ण असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. थापून घेतल्यानंतर थोडा वेळ त्याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी चाकूनी असं काप करून घ्यायचे आहेत, वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा आपल्या वड्या पाडून तयार आहेत बघा. आणि याला एक दोन तास असंच थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे या वड्या पूर्णपणे सेट होतील. बघा तर तयार झाल्या आपल्या खोबऱ्याच्या गूळ घालून वड्या. मस्त अशा छान दिसत आहेत बघा. कलर पण छान दिसत आहे वड्यांचा. गूळ घालून खोबऱ्याच्या वड्या ओल्या खोबऱ्याच्या खूप छान लागतात. त्यावर थोडंसं सुकामेवा घालायचा आहे. बघा किती छान दिसत आहेत खोबऱ्याच्या वड्या, मस्त झाल्या आहेत.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.